मुंबईत पडत असलेल्या पावसामुळे सोलापुरात सलग दुसऱ्या दिवशी रेल्वे गाड्या दीड ते दोन तास उशिरा पोहोचल्या.
मुंबईसह उपनगरांमध्ये मंगळवारी सकाळपासून मुसळधार पावसामुळं सकल भागात पाणी साचलं होतं. पावसाचा परिणाम लोकलसह मेल एक्सप्रेस रेल्वेच्या वाहतुकीवर झाल्याचं दिसून आलं. मुंबई एल टी टी कोईमतूर एक तास त्रेपन्न मिनिटं, राजकोट सिकंदराबाद त्रेपन्न मिनिटं, Mumbai C S M T Coimbatore एक तास सतरा मिनिटं, Mumbai C S M T Hospet चोवीस मिनिटं, Mumbai C S M T Solapur Vande Bharat एक तास वीस मिनिटं, Mumbai C S M T Hyderabad superfast express दोन तास अठ्ठावन्न मिनिटं, Mumbai C S M T New Bhubaneswar Konark express दोन तास चोपन्न मिनिटांनी, Mumbai C S M T Chennai superfast express एक तास सदतीस मिनिटं, Mumbai L T T Chennai superfast express तीस मिनिटं, तर Mumbai L T T Chennai superfast express एक तास एकोणतीस मिनिटं उशिरानं सोलापुरात पोहोचली. त्यामुळं सोलापूरला येणाऱ्या प्रवाशांना मंगळवारी त्रास सहन करावा लागला.